नमस्कार, inpublic न्यूजमध्ये मी हेमा आपल्या सर्वांचे स्वागत करते. सोलापुरात भव्य इलेक्ट्रॉनिक वस्तूचे प्रदर्शन 12 ते 18 फेब्रुवारी दरम्यान आयोजन. सध्या ऑनलाईन खरेदीचा टक्का वाढत आहे. सोलापूरच्या ग्राहकांनी ऑनलाईन खरेदीकडे लक्ष न देता सध्या होम मैदानावर सुरू असलेल्या इलेक्ट्रो प्रदर्शनामधून आपल्या गरजेच्या इलेक्ट्रॉनिक वस्तूची खरेदी करून सोलापूरमधला पैसा सोलापुरातच फिरता ठेवावा, असे महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी व्यक्त केले आहे. इलेक्ट्रो 2025च्या उद्घाटनाप्रसंगी होम मैदानावर आयोजित करण्यात आलेले कार्यक्रमात त्या बोलत होत्या. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन करण्यात आले आहे. सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशनतर्फे 12 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी दरम्यान होम मैदान सोलापूर येथे भव्य इलेक्ट्रॉनिक वस्तूचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. हे प्रदर्शन दुपारी 4 ते संध्याकाळी 9:30 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. या प्रदर्शनात नवीन तंत्रज्ञानावर आधारित विविध इलेक्ट्रॉनिक उपकरणे, गृहोपयोगी साधने, mobile, laptop, smart TV, sound system, home appliances आणि इतर अत्याधुनिक गॅजेट्स पाहण्यासाठी व खरेदीसाठी उपलब्ध असणार आहेत. ग्राहकांच्या त्यांच्या गरजेनुसार नवीन उत्पादने आणि सवलतीच्या योजनांचा लाभ घेण्याची संधी मिळणार आहे. सोलापूरकरांनी या प्रदर्शनाला भेट देऊन नवीन तंत्रज्ञानाचा अनुभव घ्यावा आणि आकर्षक ऑफरचा लाभ घ्यावा, असे आवाहन सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशनने केले आहे. वेळ आहे दुपारी 4 ते संध्याकाळी 9:30 वाजेपर्यंत. 12 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी, होम मैदान, सोलापूर.